तुम्हाला देखील अशीच अगदी सुटसुटीत आणि चिकट न होणारी भेंडी बनवायची असेल तर हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये अगदी छोट्या मोठ्या पण महत्त्वाच्या अशा टिप्स दिलेल्या आहेत जेणेकरून भेंडी जी आहे आहे ती अजिबात चिकट होणार नाही. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, Mudra's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडली की नंतर याच्यामध्ये एक सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. तर जिरे मोहरी आणि कढीपत्ता छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मग नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत दहा ते बारा पाकळ्या ठेचलेला लसूण. तर बघा, लसूण जो आहे तो मी अशा पद्धतीने थोडासा जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. तो तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत हा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर लसूण बऱ्यापैकी परतला की नंतर याच्यामध्ये बघा मी चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घातलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरच्या आणखी लसूण एकत्र ठेचून जरी घातलं तरी देखील चालू शकतं. लसूण बऱ्यापैकी भाजला की नंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा थोडासा मोठा असा कट करून मी याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा जर तुम्हाला असा बारीक म्हणजे अशा पद्धतीचा कट करायचा नसेल तर तुम्ही उभा पातळ चिरून घातलात तरी देखील चालेल. कांदा बऱ्यापैकी भाजला गेला की नंतर याच्यामध्ये अर्धा सॉरी एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालू शकतं. टोमॅटो देखील आपल्याला छान मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा इथं टोमॅटो जो आहे तो बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे, मऊ पडलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भेंडी घालणार आहोत. तर बघा इथं मी अर्धा किलो भेंडी घेतलेली होती, ती मी स्वच्छ पाण्याने धुवून नंतर सुती कपड्याने कोरडी करून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. सोबतच याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राखलेला नाही. पाणी जर राहिलं तर भेंडी चिकट होऊ शकते, त्यामुळे शक्य होईल तेवढी कोरडी भेंडी करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, इथे मी कोवळी भेंडी वापरलेली आहे, खूप छान चव येते कोवळ्या भेंडीची, तर शक्य असेल तर कोवळी भेंडी वापरा. भेंडी घातल्यानंतर मध्यम गॅसवरती एक दोन मिनटं छान असं याला परतून घ्यायचं आहे या मसाल्यांमध्ये, म्हणजे जेणेकरून लसूण जो आहे तो सर्व ठिकाणी एकसारखा पसरेल आणि लसणाचा फ्लेवर खूप छान भेंडीमध्ये उतरतो. तर दोन मिनटं छान असं मध्यम गॅसवरती परतून झालं की नंतर आता याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहोत. तर मध्यम गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, जास्त वेळ वाफ काढून घ्यायची नाही, नाहीतर भेंडी चिकट होऊ शकते. तर अगदी तीन मिनटं मध्यम गॅसवरती मी वाफ काढून घेतली होती. पाहू शकता भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. तर थोडा थोडा याला थोडासा अगदी चिकटपणा आलेला आहे, तर तो कसा घालवायचा हे देखील मी पुढं सांगते.
तर आता बघा, झाकण काढल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे आणि त्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर बघा, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, आणखीन अर्धा चमचा हळद मी याच्यामध्ये घातलेली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता मसाले घातल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती पाच ते सहा मिनटं ही जी भेंडी आहे ती एकसारखी याला आपल्याला परतून घ्यायची आहे, हलवत राहायचं आहे. तर पाच ते सहा मिनटं आपल्याला एकसारखं ही भेंडी हलवून घेतल्यानंतर बघा याच्यामध्ये जो काही थोडासा चिकटपणा आहे तर तो निघून जातो. पाहू शकता भेंडीचा जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. एकसारखी हलवलेली आहे भेंडी ही हाय फ्लेमवरती. अगदी सुटसुटीत आणि मोकळी अशी ही भेंडी फ्रायची भाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. पाहू शकता कुठेही याला चिकटपणा राहिलेला नाही, अगदी सुटसुटीत तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे आणि दोन ते तीन गोष्टींची काळजी घेतली तर नक्कीच ही जी भेंडीची भाजी आहे ती अजिबात चिकट होणार नाही. छान अशी मोकळी सुटसुटीत तयार होते. तर ही रेसिपी नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.